नमस्कार मंडळी, तर बऱ्याच मैत्रिणींची तक्रार असते की मी बनवलेली चपाती ही वातड होते, कडक होते किंवा सायंकाळपर्यंत मऊ राहत नाही. तर त्यासाठी मी आजचा हा video शेअर केला आहे. चपाती बनवताना आपण कोणकोणत्या साध्या आणि सोप्या टिप्स फॉलो करायला पाहिजे यासाठी मी आजचा हा video शेअर करत आहे. तर या छोट्या छोट्या टिप्स वापरून जर तुम्ही ही चपाती बनवली तर सायंकाळपर्यंत अगदी मऊसूत अशी ही चपाती राहते. आणि त्यासाठी कोणते गहू वापरले तेही मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे आता मी चपातीसाठी लागणारं कणिक घेतलंय. तुम्हाला किती चपात्या करायच्या आहेत त्या अंदाजाने तुम्ही हे कणिक घेऊ शकता.
तर इथे मी ब्लूबर्ड गव्हाचा वापर केला आहे. तुम्ही हवं तर शुअर हे गहूही वापरू शकतात. रेडीमेड पीठ आणण्यापेक्षा गिरणीतून गहू दळून आणायचे.
तर त्यामध्ये मी आता थोडीशी साखर टाकून घेतली चिमूटभर आणि थोडंसं तूप टाकून घेतलंय. साखर आणि तूप मी रोजच कणिक भिजवताना टाकते थोडंसं, ते का टाकते ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर साखर आणि तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आणि आता केव्हाही चपातीचं पीठ भिजवण्यासाठी अगदी कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. खूप जास्त कडकही पाणी घ्यायचं नाही आणि गारही पाणी घ्यायचं नाही. जास्त कडक जर पाणी तुम्ही वापरलं पीठ भिजवण्यासाठी तर चपाती एकदम कडक होते, वातड होते. म्हणून केव्हाही आपल्या हाताला चटका लागणार नाही इतपत कोमट पाणी करून चपातीचं कणिक भिजवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून अगदी मऊसूत असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. रोजचं पीठ भिजवताना तुम्हाला अंदाज येतच असेल की आपण घेतलेल्या कणिकला किती पाणी लागेल, त्या अंदाजाने तुम्ही थोडं थोडं पाणी टाकून अगदी व्यवस्थित असं हे कणिक भिजवून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण हे कणिक भिजवतो तेव्हा खूप काही मळायची गरज नसते, फक्त आपल्याला व्यवस्थित हे सर्व पीठ गोळा करून व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आता लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून मी अगदी व्यवस्थित असा गोळा तयार करून घेतला आहे. आणि त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कणिक आता 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. यामुळे पीठही अगदी छान मुरतं आणि चपातीही मऊ राहते. 10 ते 15 मिनिटानंतर इथे मी पोळपाट घेतलाय. पोळपाटला आणि हाताला थोडंसं तेल लावून भिजवलेलं कणिक आता अगदी छान असं 1 ते 1.5 मिनिट मळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, पीठ अगदी छान असं मुरलेलं असतं आपण झाकून ठेवल्यामुळे, आणि मळून घेतलं की अगदी मऊसूत असं हे पीठ तयार होतं. तुम्ही बघू शकतात कणिक अगदी मऊसूत झालेला आहे. आणि त्यानंतर आता मला नेहमीच अशी सवय आहे की मी भिजवलेल्या कणिकचे असे गोळे करून घेते. यामुळे काय होतं की आपण जेव्हा चपाती बनवतो तव्यावरची चपाती शिजायच्या आधी आपली दुसरी चपाती लाटून होते.
यामुळे गॅसचीही बचत होते, कारण आपल्याला खूप वेळ गॅस चालू न ठेवता आपण तव्यावरची चपाती काढली की लगेच दुसरी चपाती आपण लाटलेली टाकू शकतो.
आणि त्यानंतर कोरडं पीठ लावून भिजवलेल्याच पातेल्यात मी हे गोळे आता ठेवून घेते. त्यानंतर एक पिठाचा गोळा घेऊन कोरडं कणिक लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लाटून घ्यायचं पुरीच्या आकारा एवढं.
आणि त्यानंतर आता पूर्ण पात्याला तेल लावून घ्यायचं आहे, कोरडं कणिक टाकायचं आहे, त्यानंतर फोल्ड करून घ्यायचं आणि परत थोडंसं तेल आणि कोरडं कणिक लावून परत फोल्ड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला त्रिकोणी आकार येईल. कडा अगदी व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आता कोरडं कणिक लावून अगदी हलक्या हाताने आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, चपाती लाटताना खूप जास्त दाब देऊन लाटायची नाही, अगदी हलक्या हाताने लाटायची आहे. यामुळे चपाती अगदी छान अशी फुलते. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व साईडने अगदी हलक्या हाताने मी चपाती व्यवस्थित अशी लाटून घेते आणि कुठेही जाड बारीक न ठेवता एक सारखी अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे.
आणि चपाती लाटताना अगदी कमीत कमी कोरड्या पिठाचा वापर करायचा आहे. अगदी थोडंसं वाटलं की लाटण्याला पीठ चिकटतंय तर तुम्ही थोडंसं कोरडं कणिक लावू शकता, पण अगदी कमी कणिक वापरायचं आहे, जास्त आपल्याला कोरडं पीठ नाही वापरायचं.
कुठेही जाड किंवा बारीक अजिबात ठेवलेली नाही आणि खूपच पातळ केली असंही नाही. इथे तुम्ही बघू शकता अगदी मीडियम आकारात मी ही चपाती लाटून घेतली आहे. त्यानंतर पहिली चपाती टाकायच्या आधीच तवा अगदी कडकडीत असा गरम करून घ्यायचा आहे. तर इथे तवा तापलेला आहे, त्यावर मी तेलाचा अगदी एक बोट लावून चपाती टाकून घेतली आहे. खूप जास्त तेलाचा वापर मी नाही केलेला. मी नेहमीच रोजच्या चपातीसाठी अगदी कमीत कमी तेलाचा वापर करते. आणि लक्षात ठेवा, केव्हाही चपाती भाजताना ती जास्त उलटपालट करायची नाही. अगदी 3 ते 4 वेळेस उलटपालट झाली की चपाती अगदी व्यवस्थित अशी शिजते. फक्त ज्या साईडला थोडी कच्ची राहते त्या साईडला फिरवून घेत जायची आहे, उलटपालट करायची अजिबात गरज नाही. तर इथे तुम्ही बघू शकता फक्त मी एक तेलाचा बोट लावलेला होता चपाती तव्यावर टाकताना, तरीही चपाती अगदी टम्म अशी फुललेली आहे. आणि पूर्ण चपाती भाजून झाली की त्यानंतर चपातीची अशा प्रकारे हवा काढून घ्यायची, मधली वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे आता पोळी डब्यात मी कॉटनचा कपडा टाकून घेतला आहे आणि त्या कॉटनच्या कपड्यावर तयार चपाती टाकून घ्यायची आहे. कॉटनचाच कपडा यूज करायचा आहे केव्हाही चपाती टाकताना पोळी डब्यात. यामुळे काय होतं की कॉटनचा कपडा चपातीची जी पूर्ण वाफ असते शोषून घेतो आणि त्यामुळे चपाती ओली होत नाही. तर अशा प्रकारेच आता सर्व चपात्या मी बनवून घेते. अगदी साध्या सोप्या अशा या टिप्स आहेत ज्या फॉलो करून तुम्ही चपात्या नक्की ट्राय करा. बघा, अगदी सायंकाळपर्यंत तुम्ही बनवलेली चपाती ही मऊसूत राहील. आणि बऱ्याच मैत्रिणींच्या ज्या तक्रारी असतात, चपाती कडक होते, वातड होते, तर या तक्रारीही दूर होतील. तर हे पीठ भिजवताना मी तूप आणि थोडीशी साखर का टाकली ते आता सांगते.
साखर आणि तूप चंद्र आणि शुक्राचे प्रतीक आहेत.
जर आपण गव्हाच्या पिठाचे कणिक भिजवताना त्यामध्ये चिमूटभर साखर आणि तूप टाकली तर आपला चंद्र आणि शुक्र मजबूत होतो आणि त्यांची जी सर्व शुभ फळं आहेत ती आपल्याला मिळतात. यासाठी आपण जेव्हा रोजचंच कणिक भिजवतो तर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर साखर आणि तूप टाकायला विसरू नका. आणि जर तुम्हाला रोजच जमत नसेल तर तुम्ही हा उपाय सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी करू शकता.
तर या व्हिडिओमध्ये अगदी मऊसूत चपाती येण्यासाठी तसेच कणिक भिजण्यापासून ते अगदी पोळी डब्यात चपाती जाईपर्यंत अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. चला तर मग आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा.